नमस्कार मित्रो हो मित्रो, pm किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता येण्यासाठी फक्त एक दिवस बाकी राहिलेला आहे. पण मित्र हो, pm किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हप्त्याचे 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. 28 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथून हे वितरण केलं जाणार आहे. मित्र हो, pm किसान योजनेचे 2000 रुपये आपल्या खात्यामध्ये जर वितरित होत असतील तर नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये देखील आपल्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. मित्रो, pm किसान योजनेचे 2000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जात आहेत का हे नक्की एकदा चेक करा. DBT payment status या लिंकवरून आपण आपल्या pm किसान योजनेचे 2000 रुपये खात्यामध्ये येत आहेत का हे चेक करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भात मित्र हो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ पाहून आपले pm किसान योजनेचे 2000 रुपये 16व्या हप्त्याचे जमा होणार आहेत का नक्की चेक करा. मित्रो, DBT payment status नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील व्हिडिओ मी शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. आपल्याला जर pm किसान योजनेचे 2000 रुपये 16व्या हप्त्याचे जमा होणार असतील तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दुसऱ्या हप्त्याचे व तिसऱ्या हप्त्याचे एकूण 4000 रुपये आपल्या खात्यामध्ये नक्की जमा होतील. त्यामुळे आपलं DBT payment status नक्की एकदा चेक करा. तर मित्रो हो, आपण ज्या प्रतीक्षेमध्ये होतात ती प्रतीक्षा आता आपली संपलेली आहे आणि एक दिवस यासाठी बाकी राहिलेले आहे आणि pm किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते असे एकूण 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.